नमस्कार, Kokanee Hooman मध्ये आपलं स्वागत आहे. नागपंचमी जवळ येत आहे. कोकणात पातोळी करायची पद्धत आहे. मी कोल्हापूरला गेल्या वर्षी गेलेले. महालक्ष्मीचं दर्शन घेऊन मी बाहेर पडल्यानंतर तिथं जवळच ओली हळद घेऊन एक बाई बसलेली. मी ती ओली हळद घेतली आणि घरी येऊन कुंड्यामध्ये लावली. पातोळ्या हळदीच्या पानापासून बनतात, तर आपण हळदीची पानं काढून घेऊयात. एक नारळ आपण खवून घेऊया. उकड तयार करून घेऊया. पाणी उकळून घेऊया. एक बाउल पाणी घातल्यानंतर एक चमचा आपण तूप घालून घेऊया. 2 चिमूट मीठ घालूया. पाण्याला उकळी आलेली आहे. एक मोठा बाउल तांदळाचं पीठ आपण उकळत्या पाण्यात ओतून घेऊया. मिक्स चांगलं करून घ्यायचं. गॅस बंद करूया. उकड आपली मिक्स करून झालेली आहे. आता झाकून घेऊया आणि एक 10 मिनिटासाठी ठेवूया. उकडमध्ये थोडं पाणी कमी पडलं तर आपण उकळून पाणी ओतू शकतो. सारण कसं करतात ते बघूया. त्यासाठी आपण 1 चमचा तूप घालूया. खवलेलं खोबरं आपण कढईत ओतूया. 1 वाटी गूळ ओतूया. गूळ वितळेपर्यंत आपण मिक्स करून घेऊया. 3 ते 4 मिनिटं लागली मला गूळ वितळायला. 1 चमचा वेलची ओतूया. कुठल्याही गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातल्यानंतर त्या पदार्थाची चव वाढते. मी 1 चिमूट घालत आहे मीठ. 10 मिनिटं आपण उकड ठेवलेली. आता परातीत घालूया आणि मळून घेऊया उकड. थोडं थोडं गरम पाणी घालून आपण उकड मळून घेऊया. पानाला तूप लावून घेऊयात. पाण्याचा हात लावून आपण उकड थापून घेऊया.
सारण घालूयात. आता पान फोल्ड करून घेऊया. इडलीच्या भांड्यात घालून आपण पातोळ्या उकडून घेऊया. 20 मिनिटं पातोळ्या उकडून घेऊया. हळदीच्या पानांचा मस्त वास यायलाय. आता आपण पातोळी काढून घेऊया. पातोळी खाऊन बघ आणि कशी झाली ते मला सांग.
खरंच मस्त आहे, एकदम खूप भारी आहे.